बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
टेंबलाईवाडी विद्या मंदिरचा महात्मा फुले विद्या मंदीर फुलेवाडी संघावर 3-2 गोलनी ट्रायब्रेकरवर विजय. कोल्हापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण समिती आयोजित आंतरशालेय फुटबॉल स्पर्धा. कोल्हापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण समिती आयोजित आंतरशालेय फुटबॉल स्पर्धा. प्राथमिक शिक्षण समिती महानगरपालिका कोल्हापूर आयोजित आंतरशालेय क्रीडा स्पर्धा अंतर्गत फुटबॉल स्पर्धा नुकत्याच संपन्न झाल्या. कोल्हापूर महानगरपालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या प्रेरणेने व उपायुक्त साधना पाटील, प्रशासन अधिकारी RV Kamble यांच्या मार्गदर्शनानुसार प्राथमिक शिक्षण समिती महानगरपालिका कोल्हापूर यांच्या वतीने विविध उपक्रम मनपा शाळा विद्यार्थ्यांसाठी घेतले जातात. दरवर्षीप्रमाणे सन 2024-25 फुटबॉल स्पर्धा महात्मा गांधी मैदान येथे गेली 2 दिवस सुरू होत्या. या स्पर्धेत एकूण 15 मनपा शाळांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेचा बक्षीस समारंभ शैक्षणिक पर्यवेक्षक विजय माळी, क्रीडा निरीक्षक सचिन पांडव यांच्या हस्ते करण्यात आला. स्पर्धेचे नियोजन क्रीडा निरीक्षक सचिन पांडव, सुशील जाधव, संतोष आंबेकर, संदीप जाधव, मोहिद्दीन कमते, मनोज शिंदे, शब्बीर नदाफ, रहमान मनेर, योगेश वटकर यांनी केले. आज झालेल्या सेमीफायनलमध्ये महात्मा फुले विद्यालय फुलेवाडी विजय विरुद्ध लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्या मंदिर 1-0 फुलेवाडी विद्यालयाकडून आलोक कुकडे यांनी गोल केला. दुसरा सामना टेंबलाईवाडी विद्यामंदिर विजय विरुद्ध नेहरू नगर विद्यामंदिर 0-0 टेंबलाईवाडी विद्यामंदिर 3-2 ट्रायब्रेकरवर विजय. तृतीय सामना नेहरू नगर विद्यामंदिर विजय विरुद्ध लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिर 1-0 नेहरू नगर विद्यामंदिरकडून अरहान मुलानी यांनी एक गोल केला. अंतिम सामना टेंबलाईवाडी विद्यामंदिर विजय विरुद्ध महात्मा फुले विद्यामंदिर फुलेवाडी 0-0 टेंबलाईवाडी विद्यामंदिर 3-2 ने ट्रायब्रेकरवर विजय झाला. विजयी टेंबलाईवाडी विद्यामंदिर संघ असा: ओम सोनवले, प्रशांत पाणेगाव, वेदांत कांबळे, सौरभ कोळी, आफान लांजेकर, सिद्धार्थ वागरे, अविरत दवडते, हर्षराज पाटील, देवराज शिंदे, सोहम जाधव, आलोक आकुर्डेकर, तनिष्क चव्हाण, श्री मोहिते, वरद पाटील, आदित्य देऊडकर. मार्गदर्शक शिक्षक PG Lokhande. उपविजयी महात्मा फुले विद्यालय फुलेवाडी संघ असा: आलोक कुकडे, प्रचित पवार, साबीर खानापुरे, शौर्य कांबळे, आयुष पाटील, श्रेयश पवार, वेदांत तोरसकर, मयुरेश चौगले, रणवीर पाटील, सोहम पाटील, पियुष भांडवले, प्रसाद पोद्दार, रोहित कात्रट, पार्थ वाघ, शौर्य शिपेकर. मार्गदर्शक शिक्षक नितीन गभाले.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.